शिक्षण सेवक हे नाव ऐकलं की एक विचित्र चित्र उभं राहतं. एकीकडे कायम शिक्षकांसारखंच काम, तीच शाळा, तेच विद्यार्थी, त्याच जबाबदाऱ्या, अगदी निवडणुकीची ड्युटीसुद्धा सारखीच. आणि दुसरीकडे तीन वर्षांसाठी मिळणारं मानधन मात्र अगदीच अगदी.
तुटपुंज.
आणि हा फरक फक्त पैशांचा नाहीये.
नाहीच.
हे तर तुम्ही करत असलेल्या कामाच्या मूल्यवर आणि प्रतिष्ठेवरच एक मोठं प्रश्नचिन्ह आहे, नाही का?
बरोबर. आणि म्हणूनच आपण आज यावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपलं लक्ष आहे येत्या सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या सुनावणीवर. आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. समान काम समान वेतन या तत्वासाठी एक अ, कायद्याच्या कसोटीवर टिकणारा युक्तिवाद कसा तयार करता येईल हेच आपल्याला बघायचं आहे.
हम्म.
आपल्याकडे सर्वोच्च न्यायालयाचे अनेक महत्त्वाचे निकाल आहेत जे या लढाईत शस्त्र म्हणून वापरता येतात. आज आपण याच निकालांची चिरफाड करून बघूया.
उत्तम. मग अ, सुरुवात एकदम मूलभूत प्रश्नापासून करूया. हे समान काम समान वेतन तत्व आलं कुठून? हे फक्त एक घोषवाक्य आहे की याला काहीतरी घटनात्मक आधार आहे?
हाच तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. रणधीर सिंग विरुद्ध भारतीय संघ म्हणून एक केस होती एकोणीसशे ब्याऐंशी सालची. त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने पहिल्यांदाच स्पष्ट केलं की हे काही फक्त घोषवाक्य नाहीये, तर हे आपल्या राज्यघटनेतून आलेलं एक एक संवैधानिक उद्दिष्ट आहे.
अच्छा.
कलम चौदा जे समानतेचा हक्क देतो आणि कलम एकोणचाळीस डी, या दोन्हींचा आत्मा हाच आहे असं म्हटलं गेलं.
हो. सोप्या भाषेत सांगायचं तर जर काम सारखं असेल तर पगारही सारखाच पाहिजे.
अगदी. मग पदाचं नाव काहीही असो किंवा विभाग वेगळा असो, कामाचं स्वरूप महत्वाचं.
कामाचं स्वरूप महत्वाचं. आणि शिक्षण सेवकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर याचं सगळ्यात मोठं आणि जिवंत उदाहरण म्हणजे निवडणुकीचं काम.
एक्झॅक्टली. हा मुद्दा कोर्टात खूपच प्रभावी ठरू शकतो.
हो ना.
अगदी. विचार करा, निवडणूक आयोगासारखी एक स्वतंत्र संस्था जेव्हा निवडणुकीच्या कामासाठी शिक्षकांना बोलावते, तेव्हा ते तुम्ही कायम शिक्षक आहात की शिक्षण सेवक असा फरक करत नाहीत.
नाही करत.
दोघांनाही एकच काम, एकसारख्याच जबाबदाऱ्या आणि महत्त्वाचं म्हणजे मानधनसुद्धा अगदी सारखं मिळतं.
म्हणजे एका सरकारी यंत्रणेनेच हे अधिकृतपणे मान्य केलंय की कामात काहीही फरक नाही.
हो, हा तर सरकारसाठी मोठा पेचप्रसंग ठरू शकतो.
हा पुरावा म्हणून खूपच शक्तिशाली वाटतो.
आहेच, कारण हा युक्तिवाद पोकळ नाहीये. तुमच्याकडे कागदोपत्री पुरावा आहे. तुम्ही न्यायाधीशांना सांगू शकता की हे बघा, दुसऱ्या एका सरकारी व्यवस्थेनेच आमच्या कामाला समान दर्जा दिला आहे, मग शिक्षण विभागच हा भेदभाव का करत आहे?
बरोबर. हा प्रश्न त्यांना अडचणीत आणेल. पण थांबा, इथे सरकारचा एक हुकमी एक्का असतो. ते नेहमी म्हणतात की शिक्षण सेवक हे तात्पुरते आहेत, शिकाऊ उमेदवार आहेत, ते कायम नाहीत. मग त्यांना कायम कर्मचाऱ्यांसारखा पगार कसा देता येईल? या युक्तिवादाचं काय?
उत्तम मुद्दा. आणि हाच युक्तिवाद सरकारने अनेक वर्ष यशस्वीपणे वापरला आहे, पण सर्वोच्च न्यायालयाने तो अनेकदा फेटाळून लावलाय.
एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये धीरेंद्र चमोली नावाची केस खूप गाजली होती.
अच्छा.
त्यात सरकारने हाच युक्तिवाद केला की ते तात्पुरते आहेत, त्यामुळे त्यांना कमी पगार देणं योग्य आहे.
आणि न्यायालय त्यावर काय म्हणालं?
न्यायालय अक्षरशः संतापलं. निकालात वापरलेली भाषा खूपच कठोर होती. न्यायाधीश म्हणाले होते की हा युक्तिवाद शोषक वर्गाच्या तोंडी शोभतो.
अरे बापरे.
त्यांनी पुढे असंही म्हटलं की एका कल्याणकारी राज्याला असा युक्तिवाद करण्याची परवानगी दिली जाऊ शकत नाही. त्याला त्यांनी शोषणात्मक गुलामगिरी म्हणजे एक्सप्लॉयटेटिव्ह स्लेवरी असं म्हटलं होतं.
शोषणात्मक गुलामगिरी हे तर खूपच गंभीर आहे. म्हणजे न्यायालयाने सरकारच्या युक्तिवादाची पूर्णपणे चिरफाड केली.
हो, आणि यानंतर आलेल्या जयपाल विरुद्ध हरियाणा राज्य या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या केसने तर यावर शिक्कामोर्तबच केलं.
त्या केसमध्ये काय झालं होतं?
ती तर आणखी इंटरेस्टिंग होती. त्यात सरकारने म्हटलं की अहो, आम्ही या लोकांना वेगळ्या प्रक्रियेने भरती केलंय, ते कायम नाहीत, त्यांच्या बदल्या होत नाहीत.
हां.
त्यावर न्यायालय म्हणाले, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. तो माणूस शाळेत जाऊन शिकवतोय का, त्याचं काम कायम शिक्षकासारखं आहे का, मग पगारही तसाच द्या.
म्हणजे मुद्दा कामावर आणून ठेवला, कागदोपत्री औपचारिकतेवर नाही.
अगदी. त्यामुळे शिक्षण सेवकांची भरती प्रक्रिया वेगळी असली तरी त्यांचं काम वेगळं नाही, हा मुद्दा तिथेच सिद्ध होतो.
ठीक आहे, म्हणजे न्यायालयाची भूमिका बऱ्यापैकी स्पष्ट आहे. पण आपण हेही पाहिलं पाहिजे की सरकार न्यायालयात कोणती बाजू मांडू शकतं. त्यांच्याकडेही काही निर्मा निकालांचा आधार असेलच.
बरोबर आहे. सरकारकडनं टिळक राज दोन हजार तीनची केस आणि ऑफिशियल लिक्विडेटर विरुद्ध दयानंद दोन हजार आठची केस यांचा आधार घेतला जाण्याची शक्यता आहे.
आणि या निकालांमध्ये काय म्हटलंय?
या निकालांमध्ये न्यायालयाने एक अट घातली होती की समान काम समान वेतन हे तत्व लागू करण्यासाठी कामामध्ये पूर्ण आणि शंभर टक्के समानता सिद्ध करावी लागेल.
अरे देवा.
आणि ही शंभर टक्के समानता सिद्ध करणं म्हणजे एक प्रकारे अशक्यच आहे. हा तर एक सापळा वाटतोय.
अगदी बरोबर. सरकार याच गोष्टीचा फायदा घेतं. ते युक्तिवाद करतात की बघा, कायम शिक्षकांवर जबाबदारी जास्त असते, त्यांच्या निवडीची प्रक्रिया कठीण असते, गोपनीय कामात त्यांचा सहभाग असतो, असं सगळं.
हम्म. म्हणजे अनेक वर्ष हा एक गोंधळ चालू होता. एका बाजूला न्यायालय म्हणतंय काम समान तर पगार समान द्या, तर दुसऱ्या बाजूला सरकार शंभर टक्के समानता आणि भरती प्रक्रिया असे मुद्दे काढून ते नाकारत होतं.
हो, पण हा गोंधळ संपवणारा एक निर्णायक निकाल आला.
कोणता?
इथेच दोन हजार सोळा सालच्या पंजाब राज्य विरुद्ध जगजीत सिंग या निकालाचं महत्त्व समोर येतं. हा निकाल म्हणजे शिक्षण सेवकांच्या केससाठी एक ब्रह्मास्त्र आहे.
ब्रह्मास्त्र? हो, कारण या एका निकालाने आधीच्या अनेक परस्पर विरोधी निकालांमधला गोंधळ दूर करून कायद्याची स्थिती अगदी स्पष्ट केली.
हम्म.
त्याने सगळं चित्रच पालटून टाकलं.
ओके, हे ऐकायला खूपच इंटरेस्टिंग वाटते. या निकालाने असं नेमकं काय सांगितलं जे आधीच्या निकालांमध्ये नव्हतं?
या निकालाने अगदी सोप्या आणि स्पष्ट शब्दात सांगितलं की कोणताही तात्पुरता कर्मचारी, मग तो कंत्राटी असो, रोजंदारीवर असो किंवा ॲडहॉक तत्वावर असो, जर तो नियमित कर्मचाऱ्याप्रमाणेच कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडत असेल, तर तो कर्मचारी त्या नियमित कर्मचाऱ्याच्या किमान वेतन श्रेणी, म्हणजे minimum of the pay scale इतके वेतन मिळवण्यास पात्र आहे.
हम्म किमान वेतन श्रेणी. थांबा, इथेच बहुतेक लोक चुकतात असं मला वाटतं. किमान वेतन श्रेणी म्हणजे फक्त बेसिक पेची सुरुवात असं सरकार नेहमी भासवतं. याचा नेमका अर्थ काय आहे?
आणि हाच या केसचा कणा आहे. तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला. सरकार नेहमी किमान वेतन श्रेणीचा अर्थ फक्त मूळ वेतन असा लावतं, पण ते पूर्णपणे चुकीचे आहे.
मग बरोबर काय आहे?
जगजीत सिंग केसमध्ये हे स्पष्ट केलंय की किमान वेतन श्रेणी म्हणजे फक्त मूळ पगाराचा आकडा नाही. विचार करा, पहिल्या दिवशी नोकरीवर लागलेल्या कायम शिक्षकाचा हातात जो पहिला पगार येतो.
म्हणजे basic pay, D A, H R A सगळं मिळून.
अगदी. मूळ वेतन, त्यावर मिळणारा महागाई भत्ता म्हणजे डी ए, घरभाडे भत्ता म्हणजे एच आर ए आणि इतर सर्व लागू भत्ते धरून जी रक्कम होते तो आकडा. न्यायालय त्या एकूण रकमेबद्दल बोलत आहे.
अच्छा, म्हणजे हा फक्त पगाराचा आकडा नाहीये, तर त्या पदाला जोडलेली सगळी आर्थिक प्रतिष्ठा आहे.
बरोबर. आणि या निकालाने तर जसमेर सिंग सारख्या जुन्या निकालांमधील सरकारचा तो युक्तिवाद पूर्णपणे मोडून काढला.
की भरतीची पद्धत वेगळी असल्याने समान वेतन देता येणार नाही.
एक्झॅक्टली. जगजीत सिंग निकालाने स्पष्ट केलं की समान वेतनाचा मुख्य आधार कामाचं स्वरूप आहे, भरतीची पद्धत नाही.
त्यामुळे सरकारचा जो संभाव्य बचाव आहे तो या एका निकालामुळे आधीच खूप कमकुवत होतो.
हो, हा निकाल शिक्षण सेवकांच्या युक्तिवादाचा आधारस्तंभ आहे.
तर मग या सगळ्या कायदेशीर माहितीच्या आधारावर सव्वीस फेब्रुवारीच्या सुनावणीसाठी एक ठोस रणनीती किंवा एक बॅटल प्लॅन काय असायला हवा?
ठीक आहे, तर आपण टप्प्याटप्प्याने विचार करू. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा, कामातील समानता सिद्ध करणे.
आणि त्यासाठी फक्त तोंडी युक्तिवाद नाही?
नाही, अजिबात नाही. ठोस पुरावे सादर करावे लागतील.
म्हणजे आपले एक्झिबिट ए काय असेल?
आपलं एक्झिबिट ए असेल निवडणूक ड्युटीचा आदेश आणि त्यावर मिळालेलं समान मानधन. हा सगळ्यात मोठा आणि न खोडता येणारा पुरावा आहे.
बरोबर.
त्यासोबतच कामाच्या वेळेचे तक्ते, जबाबदाऱ्यांची यादी, निकाल लावण्याचं काम, पालक सभा या सगळ्या गोष्टींची कागदपत्र सादर करायला हवीत.
राईट. दुसरा आणि पैशांच्या दृष्टीने सर्वात महत्वाचा मुद्दा, किमान वेतन श्रेणीची स्पष्ट व्याख्या. आपण हे न्यायाधीशांना कसं पटवून देणार की आम्हाला फक्त बेसिक पे नकोय, तर पूर्ण पगार हवाय?
यासाठी आपल्याला थोडं हुशारीने काम करावं लागेल. आपण एका नवीन कायम शिक्षकाची पहिल्या महिन्याची सॅम्पल पेस्लिप म्हणजे वेतन पावती न्यायालयासमोर सादर करायची.
अच्छा.
आणि न्यायाधीशांना सांगायचं, महाराज, जगजीत सिंग निकालात ज्या किमान वेतन श्रेणीचा उल्लेख आहे ती ही रक्कम आहे, मूळ वेतन अधिक सर्व भत्ते. आम्हाला ही रक्कम मिळायला हवी.
ही एक उत्तम युक्ती आहे. कागदावर आकडा दाखवला की त्याचा परिणाम जास्त होतो.
नक्कीच.
आता तिसरा मुद्दा. समजा एखादा नवीन आणि आपल्या केससाठी फायदेशीर ठरणारा निकाल आला असेल, जसं की तो पुरणचंद निकाल, तर तो न्यायालयाच्या निदर्शनास कसा आणायचा?
नाही, फक्त तोंडी सांगून चालणार नाही. ही एक महत्वाची कायदेशीर रणनीती आहे. सुनावणीपूर्वी एक अतिरिक्त शपथपत्र म्हणजे ॲडिशनल ॲफिडेव्हिट दाखल करून तो निकाल आणि त्याचं महत्त्व न्यायालयाच्या रेकॉर्डवर आणणं अत्यावश्यक आहे.
म्हणजे तो अधिकृतपणे प्रकरणाचा भाग बनतो.
हो, आणि मग न्यायालयाला त्याकडे दुर्लक्ष करता येत नाही. तुमची केस जास्त पक्की होते.
आणि शेवटचा पण तितकाच महत्वाचा मुद्दा, कायद्याच्या या लढाईत भावनिक आणि नैतिक युक्तिवादाला काही स्थान आहे का?
नक्कीच फरक पडतो. कायदा हा शेवटी न्यायासाठी असतो. आपण न्यायालयाला त्यांच्या जुन्या निकालांची आठवण करून द्यायला हवी. धीरेंद्र चमोली केसमध्ये न्यायालयाने वापरलेले शोषणात्मक गुलामगिरीसारखे कठोर शब्द पुन्हा एकदा त्यांच्यासमोर मांडायला हवेत.
हम्म.
आपण युक्तिवाद करायला हवा की महाराज, हा केवळ पगाराचा मुद्दा नाही, तर हा एका शिक्षकाच्या मानवी प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. एक कल्याणकारी राज्य आपल्याच कर्मचाऱ्यांचा असं शोषण कसं करू शकतं?
बरोबर. याने प्रकरणाला एक मानवी चेहरा मिळतो.
हो, आणि न्यायाधीशांच्या सदसद्विवेक बुद्धीला आवाहन करता येतं.
तर मग सव्वीस फेब्रुवारीच्या सुनावणीसाठीची रणनीती आता अगदी स्पष्ट झाली आहे. एक, कामातील समानता पुराव्यानिशी सिद्ध करणे, विशेषतः निवडणूक ड्युटीच्या पुराव्याने.
बरोबर.
दोन, जगजीत सिंग खटल्याला युक्तिवादाचा केंद्रबिंदू बनवणे.
हो.
आणि तीन, किमान वेतन श्रेणी म्हणजे सर्व भत्त्यांसहित मिळणारा पहिला पगार हे पेस्लिपच्या आधारे स्पष्ट करणे.
आणि त्यासाठी आवश्यक असलेले ताजे निकाल रेकॉर्डवर आणणे. ही लढाई जिंकण्यासाठी आवश्यक असलेली सर्व कायदेशीर शस्त्र या निकालांमध्ये आहेत.
अगदी. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला हवा असं मला वाटतं.
कोणता प्रश्न?
ही लढाई केवळ तीन वर्षांच्या कमी वेतनाविरुद्ध नाही.
बरोबर आहे.
जेव्हा शासन स्वतःच एका शिक्षकाच्या कामाचे मूल्य, त्याची प्रतिष्ठा तीन वर्षांसाठी कमी लेखते, तेव्हा शिक्षण आणि शिक्षकांच्या महत्वाविषयी समाजात कोणता संदेश जातो?
हम्म, हा खूप खोलवरचा मुद्दा आहे.
हा केवळ आर्थिक न्यायाचा प्रश्न नाही, तर तो थेट शैक्षणिक मूल्यांच्या सन्मानाचा प्रश्न बनतो. जर आपणच आपल्या शिक्षकांना योग्य तो सन्मान आणि मोबदला देणार नसू, तर आपण एका चांगल्या सुशिक्षित समाजाची उभारणी कशी करणार? हा प्रश्न या सुनावणीच्या खूप पलीकडचा आहे.